आज आपण बनवणार आहोत ukdiche modak. Ganpati जवळ येत आहेत, खूपच छान असे ukdiche modak. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण बनवायला घेऊयात मोदक. इथे मी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, वेलची पावडर घेतली एक मोठा चमचा. गूळ तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घ्या. इथे मी कढईमध्ये ओलं खोबरं टाकलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकणार आहोत. खोबरं छान परतवून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा वलसरपणा थोडासा निघून गेला की त्यामध्ये आपण आता गूळ टाकून घेणार आहोत. गूळ चांगला आपण वितळवून घेणार आहोत. इथे गूळ वितळलेला आहे, त्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकून घेणार आहोत. तूप टाकल्यानंतर आपण यामध्ये आता वेलची पावडर टाकून घेणार आहोत. वेलची पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे. आपलं सारण तयार आहे. इथे मी उकड काढून घेणार आहोत, तांदळाच्या पिठाची उकड काढणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 मोठ्या वाट्या पाणी घेतलेलं आहे. हे छान उकळवून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तूप आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेणार आहोत. पाण्याला छान उकळी आली की आपण त्यामध्ये तांदळाचे पीठ टाकून घेणार आहोत. इथे मी मिक्स करण्यासाठी लाटणं घेतलेलं आहे आपलं. मी इथे तांदळाचे पीठ टाकून घेणार आहोत.
हे आपण तांदळाचं पीठ लाटण्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने करायचं आहे. आपले गॅस बंद करून घेणार आहोत. ही उकड आता आपली झालेली आहे, खूप गरम आहे. ह्यावरती आपण आता झाकण ठेवणार आहोत 10 मिनटं. थोडंसं कोमट झालं की याला आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि छान मळून घ्यायचं आहे. इथे आपण थोडं थोडं पाणी घेणार आहोत. पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने आपण पीठ मळून घेणार आहोत. आपलं पीठ मळून झालेलं आहे. इथे मी उकड काढण्यासाठी एका टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे. त्यावरती चाळण ठेवणार आहोत. चाळणीला आपण छान तूप लावून घ्यायचं आहे, मोदक चिटकू नये म्हणून, आणि त्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. इथे मी हाताला तूप लावणार आहोत. छोटंसं तांदळाच्या पिठाचे आपण गोळा काढून ह्या पद्धतीने आपण मोदक करून घेणार आहोत. छान अशा पाकळ्या पाडायच्या आहेत. पाहू शकता किती छान अशा पाकळ्या झालेल्या आहेत. यामध्ये मी आता सारण भरून घेणार आहे. हे सर्व पाकळ्या आपण एकत्र करून ह्याचा मोदक बनवून घेणार आहोत.
मोदक आपला तयार आहे. जे आपले वरती एक्स्ट्राचे पीठ आहे ते आपण काढून घेणार आहोत. दुसरा मोदकही आपण त्याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. छोटासा गोळा घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपण याच्या पाकळ्या करून घेणार आहोत. आपल्या पाकळ्या करून झालेल्या आहेत, त्यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. सर्व पाकळ्या आपण एकत्र करून याचा मोदक बनवून घ्यायचा आहे. जे एक्स्ट्राचं पीठ असेल आपण ह्या पद्धतीने काढून टाकणार आहोत. आपलं मोदक तयार आहे. ह्याच पद्धतीने आपण सर्व मोदक करून घेणार आहोत. इथे पाणी उकळलेलं आहे, वाफ निघत आहे पाण्यातून. ह्यावरती आपण मोदक ठेवून घेणार आहोत. 10 मिनटं ते स्लो गॅसवरती आपण मोदक छान उकडवून घ्यायचे आहेत. आपले मोदक उकडलेले आहे, तुम्ही पाहू शकता किती छान असे मोदक झालेले आहेत. जर तुम्ही केले नसतील तर मोदक नक्की करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.